नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आपला जो संवाद चालू आहे, कमीत कमी खर्चात द्राक्षेती कशी करावी या विषयात आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात द्राक्षेती कशी करावी ह्याच विषयाच्या अनुषंगानं वीस ते तीस दिवसाच्या दरम्यान जे बागेत थ्रिप्स येतो, पहिला शेंडा मारल्या मारल्या किंवा पानाचे वाट्या होतात, टोपणं होतात, उन्हाळा प्रचंड असतो, थ्रिप्स येतो आणि बागेचं एकूणच स्ट्रक्चर बदलून जातं आणि कितीही औषधं मारली तरी बागेतला थ्रिप्स काय कंट्रोल येत नाही. तर ह्या विषयावर कमीत कमी खर्चात थ्रिप्स कसा कंट्रोल करता येईल आणि बागेचं पान असं सरळ कसं चांगलं ठेवता येईल या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. मी पुन्हा एकदा विनंती करेन बागायतदार बंधूंनो की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडला तर नक्की लाईकही करा. बागायतदार बंधूंनो, द्राक्ष बागेत उन्हाळ्याच्या काळात थ्रिप्स हा प्रचंड त्रास देतो. थ्रिप्सचं लाईफ सायकलच मुळात दहा ते बारा दिवसाचा आहे. म्हणजे एका थ्रिप्स पासून जवळजवळ साठ ते शंभर थ्रिप्स दहा ते बारा दिवसात लगेच तयार होतात. संख्या इतकी प्रचंड वाढत जाते की सहज ती मोबाईलवर काडी झटकली तर त्याच्यावर आपल्याला काळे आणि पांढरे थ्रिप्स उडताना दिसतात आणि ते पानातला रस इतका जोरात सक करतात की पानाचा इकडं रस सक सक केला की पानाचं टोपण तयार होतं. मग न्यूट्रिशन व्यवस्थापनमध्ये आपण लक्ष घालतो, किडींसाठी स्प्रे देतो, पण म्हणावे तसे रिझल्ट आपल्याला मिळत नाही. बागायतदार बंधूंनो, ह्यासाठी जमिनीतून झिरो बावन्न चौतीस व ग्रीन फर्ट ड्रीपमधून द्या, म्हणजे संतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन होऊन जाईल. त्याचवेळी बागेला अत्यंत साध्या कीटकनाशकाची योग्य त्या मात्रेत फवारणी करा. फवारणी करतानाची जी वेळ आहे थ्रिप्ससाठीची ती मात्र उन्हाची आहे. फक्त प्लेन कीटकनाशक द्या. वेळ कधी आहे? उन्हाची. पहाटे, सकाळी किंवा रात्रीच्या वेळी थ्रिप्ससाठी स्प्रे देऊन चालत नाहीये, कारण ऑब्झर्वेशन करा, उन्हातला जे बंच असतात त्याच्यावर किंवा उन्हातली जी काडी असते, स्टेवरच्या ज्या काड्या असतात, बाहेरच्या बाजूची काडी असते, त्याच्यावर थ्रिप्स जास्त असतो. ह्या काळात आपण काडी मुळात कमी ठेवलेली असते, त्यामुळे तो बागेत सगळीकडे असतो. ह्यासाठी जर उन्हात थ्रिप्सला जर स्प्रे दिला तर त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळतील. एक मिडा असेल, कराटे असेल, आसाटामा प्राड असेल किंवा जे तुम्ही कीटकनाशक वापरताय ते कीटकनाशक दिलेल्या कंपनीच्या प्रमाणातच वापरा. त्यानंतर साधी कीटकनाशकच वापरा, भारीतले कीटकनाशक अजिबात देऊ नका, दिलेल्या प्रमाणातच. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं आहे, त्यानंतर एक मॉलिक्युल एका छाटणीला एकदाच फक्त वापरा. कारण मी सांगितलं मगाशी, याचं लाईफ सायकल दहा ते बारा दिवसात फिरत असतं. म्हणजे ही थ्रिप्स सारखी किडी स्वतःच रेजिस्टन्स तयार लगेच करते. समजा तुम्ही आता थ्रिप्ससाठी जर मिडा दिलं आणि दहा ते बारा दिवसांना पुन्हा मिडा दिलं तर ती पुन्हा जन्मालेली जी आलेली कीड असती, थ्रिप्स असते, त्या त्या थ्रिप्सचा त्या इमिडाचा रेजिस्टन्स तयार झालेला असतो. मग पुढच्या आता अर्धा दिलं तर पुढच्या वेळी एक, त्या पुढच्या वेळी दीड, दोन, म्हणजे असं प्रमाण वाढवावं लागेल. ह्यासाठी थ्रिप्ससाठीचा मॉलिक्युल वापरताना प्रत्येक वेळी वेगळा वापरा. अजून एक गोष्ट, जर थ्रिप्सचं कंट्रोल आपल्याला हंड्रेड पर्सेंट मिळवायचा असेल तर त्या बागेला व्हर्टिसिलियम लिकानीनं बाग चांगली धुवून घ्या. एकदा, दोनदा, तीनदा, चार वेळा जरी व्हर्टिसिलियम लिकानी आपण स्प्रे दिला तरी प्लॉटला अजिबात अडचण नाही, थ्रिप्सला रेजिस्टन्स निर्माण अजिबात होत नाही. स्वस्त आहे, दोनशे रुपये लिटर आपल्या लॅबवरती मिळतं. व्हर्टिसिलियम लिकानीनं थ्रिप्स आपला चांगला म्हणजे जवळजवळ शंभर टक्के कंट्रोलमध्ये आणता येतो. दुनियेत कोणतंही औषध असं नाहीये की ते शंभर टक्के कंट्रोलमध्ये आणण्याची हमी घेत देतं. व्हर्टिसिलियम लिकानी मात्र थ्रिप्स जर चांगलं कव्हरेज घेतलं तर शंभर टक्के कंट्रोलमध्ये आणता येतं. किती साधं आणि सोपी, कमी खर्चात द्राक्ष ते आपल्याला करता येते बघा. बरीच लोक औषधांची नावं घेत नाही, पण भारी भारीतली औषधं बावीस बावीसशे रुपयाला शंभर पंच्याहत्तर एम एल मिळतं ते मारतात. हे दोनशे रुपये लिटरचं हे दोन लिटर फवारलं चारशे रुपये बागेचा स्प्रे होऊन जातो. बागायतदार बंधूंना मी पुन्हा एकदा सांगतोय, आपल्याला द्राक्ष शेती इथून पुढच्या काळात कमीत कमी खर्चातच करावी लागेल. मोठा बागायतदार असो छोटा असो. समजा इतर कोणतीच कीटकनाशक वापरली नाही तर आपण फक्त व्हर्टिसिलियम लिकानी जर फक्त वापरलं तरी सुद्धा थ्रिप्स कंट्रोल आपल्याला चांगलं मिळतं. लक्षात आलं? त्यामुळं पानाची टोपणं होणं हा प्रकार होणार नाही. ह्यासाठी मी सांगितलं तुम्हाला, जमिनीतून जी खताची मात्रा देतोय त्यातून फॉस्फरस आणि पोटॅश थोडासा म्हणजे झिरो बावन्न चौतीस आणि सगळे मॉलिक्युल जाण्यासाठी ग्रीनफर्ट ड्रीपमधून जर दिलं, त्याच वेळी जर व्हर्टिसिलियम लिकानी जर बागेला स्प्रे घेतला तर बागेचं थ्रिप्स कंट्रोल, न्यूट्रिशन व्यवस्थापन चांगलं होऊन जातं. ह्याच काळात पानदेठ परीक्षण एकदा करून घेतली की जे कमी आहे ते दिलं की बागेचा बऱ्यापैकी विषय संपून जातो.
अत्यंत कमी खर्चात काम होते. बागायतदार बंधूंनो, ही जी मी तुम्हाला अत्यंत कमी खर्चात ट्रिक सांगितली ती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. पुन्हा एकदा विनंती करतो की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण पर्सनली बागायतदारांना बोलण्यासाठी आपण ॲप दिले, ॲपही घ्या. धन्यवाद.